मोबाईल बंद कर. गेल्या चार दिवसापासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी शरद सोनवणे यांच्या विरोधात मोर्चे काढले जाते, आंदोलन काढले जाते आणि आदिवासी समाजाकडून एकच मागणी होत आहे की शरद सोनवणे यांना निलंबित करावे आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात यावा. या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आंदोलन झाले, त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले. परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे, गृहमंत्र्यापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे. त्या अनुषंगाने आज पुणे जिल्ह्यातील इंदापूर या ठिकाणी आदिवासी पारधी बांधवाच्या वतीनं एक निवेदन आपण सादर करत आहोत. सदर विषयातून पारधी समाज हा कष्टकरी, स्वाभिमानाने आणि सन्मानाने जगणारा हा समाज. आपण इतिहासात जर पाहिलं तर समाजाचे काही लोक क्रांतीवीर देखील होऊन गेले. शमशेरसिंग भोसलेसारखे महान दैवत पारधी समाजामध्ये या ठिकाणी होऊन गेले. हा इतिहास आपल्या आदिवासी समाजापासून लुप्त ठेवला गेला, परंतु हे देखील विसरून चालणार नाही. क्रांतीवीर शमशेरसिंग भोसले यांनी सत्तर गाव दत्तक घेऊन त्यांचा सांभाळ केलेला हा इतिहासामध्ये इंग्लंडमध्ये त्याचा इतिहास नोंद आहे. अशा कष्टकरी स्वाभिमानी जगणाऱ्या आदिवासी पारधी बांधवांना गाव कुसाबाहेर ठेवलं गेलं, शासनाच्या सवलतीपासून दूर ठेवलं गेलं, पोलिसांची दिशाभूल करण्यात आली. वर्षानुवर्ष पोलिसांनी कुणाच्या तरी सांगण्याहून पारधी समाजाला आणून जेलमध्ये टाकायचं, त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल करायचे, हे चालत होतं. परंतु गेले दहा पंधरा वर्षापासून आपण पाहतात पुणे जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा एक संदेश देणारा एक जिल्हा निर्माण झालेला आहे. इंदापूरपासून ते पंढरपूरपर्यंत स्वाभिमानाने कष्टाने जीवन उभं करणारे हे आमचे आदिवासी पारधी बांधव स्वाभिमानानं नदीमध्ये रात्रंदिवस काबाड कष्ट करत आहे. मासेमारीचे जीव मासेमारीचे व्यवसाय असेल, शेळी पालन असेल, गाय पालन असेल, अशा विविध उभा विभागामधून काम करून आपले उपजीविका भागवत मुलांना शिक्षण शिकवत आहेत. आज मुलं ग्रॅज्युएशन झालेले आहेत, काही विद्यार्थी चांगल्या पदावर काम करत आहेत. पारधी समाजातील काही पोलीस खात्यामध्ये देखील S P, D S P, I G पोस्टपर्यंत आहेत. काही ठिकाणं बँकेला ज्याला चोर दरोडेखोर समजलं गेलं अशा समाजातील लोक आज बँका सांभाळत आहेत, बँकेचे मॅनेजर आहेत. विविध ठिकाणं, काही ठिकाणं कलेक्टर आहेत, काही ठिकाणं प्रांत आहेत. आदिवासी पारधी समाज हा सर्वांना कष्टानं जीवन जगत आहे, परंतु वर्षानुवर्षे हेच चालत आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये राजकारण हे एक विशिष्ट वातावरणात चालत आहे. इलेक्शन आलं की काही आदिवासी किंवा भटकेमुक्त समाजाला टार्गेट करायचं, त्यांच्या विषयांना कुठेतरी बोलून बसायचं, स्वतःची प्रसिद्धी मिळवायची आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता कोणीतरी काहीतरी वक्तव्य करायचं. चार दिवस त्याला विरोध झाला, राज्याच्या कानाकोपऱ्यात त्याचं नाव गेलं तर त्यानं क्षमा मागायचं आणि कुठंतरी माफी मागून त्यांना विषयाला गुन्हा ते झालेलं कृत्य संपवण्याचा प्रयत्न करायचा. हे असं कदापि चालणार नाही. इथून पुढं ते ऐकून घेतलं जात होतं, परंतु घटना हे सर्वांसाठी आहे. घटनेवर बसलेला आमदार आदिवासी समाजाला ते टाकेव भावनेनं जो वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध करत आज पुणे जिल्ह्यातील पारधी समाजाच्या वतीनं आम्ही पुणे जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक गिल साहेब यांना विनंती करत आहे. आम्ही या ठिकाणी निवेदन देखील तहसील ऑफिसला दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाचे जिल्हा ते जिल्हाधिकारी साहेब म्हणजे डुंडे साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन केलेलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना आपल्या माध्यमातून त्यांना निवेदन देण्यात यावे की शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करून त्यांना पोलिसांचा फार मोठा तपास काढण्याची आणि तपास करण्याची फार इच्छा आहे, तर त्यांची आमदारकी रद्द करून त्यांना पोलीस भरतीमध्ये पोलीस करण्यात यावं आणि खरे चोर कोण आहे त्याच्यानंतर त्यांना समजेल. आतमध्ये विविध विषयाचे बातमी जर आपण पाहिले तर महाराष्ट्रामध्ये आज कॅमेऱ्यानं प्रत्येक कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आज या दहा वर्षामध्ये खरे चोर उघड्यावर आले. प्रत्येकानं जर मनात प्रश्न केला, चोरांनीच चोर सिद्ध करावं आणि चोरांनीच आपली भावना व्यक्त करावी अशा स्वरूपातून शरद सोनवणे यांचं वक्तव्य आहे. स्वतः चोऱ्या करायच्या, रस्ते चोरायचे, डांबर चोरायचे, गटारी लाईन चोरायच्या, घरकुलच चोरायचे आणि त्या अनुषंगानं ते लपवण्याकरता कुणीतरी समाजाला आपल्याकडं वरिष्ठ अधिकाऱ्यांची भावना चांगली होय, मंत्र्यांची भावना चांगली होय, मुख्यमंत्र्यांची भावना आपल्याकडे चांगल्या रीतीने वसून घ्यावी. या अनुषंगानं कोणीतरी आदिवासी समाजाला टार्गेट करायचा आणि त्याच्यावर एक फोकस करण्याचा प्रयत्न करायचा, त्याला त्याच्या जीवनाला डागाळण्याचा प्रयत्न करायचा, अशा आमदाराची आमदारकी रद्द करण्यात यावी. महाराष्ट्रामधून एकच आवाज झालेला आहे, शरद सोनवणे यांचा आमदारकी रद्द करण्यात यावी आणि त्यांच्यावर अठराशे ॲट गुन्हा दाखल करण्यात यावा. जोपर्यंत अठराशे आठ गुन्हा दाखल त्यांच्यावर होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाज स्वस्थ बसणार नाही. आज आपण सगळ्या महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या वतीनं आणि पुणे जिल्ह्याच्या आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं, अखिल भारतीय आदिम महासंघाच्या वतीनं आज इंदापूर या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक कोकणे साहेब यांना आपण निवेदन सादर करत आहे. नुसतंच निवेदन नाही, परंतु जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही पाऊस पडू द्या, वारा गुन्हे पडू द्या, आम्ही याच ठिकाणी बसून राहून आमचे निवेदन घेऊन त्यांनी आमचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे. पूर्वी जुन्नरचे आमदार मान्य शरद सोनवणे यांनी केलेला अपशब्दाचा वापर, त्या ठिकाणी पारधी आणि रामोशी हे चोऱ्या करतात असा उल्लेख करून त्यांनी मीडियापुढं स्वतःचे प्रसिद्धी करण्याच्या माध्यमातून दुसऱ्या समाजाला टाकाऊ नजरेने पाहायचं आणि मी किती श्रेष्ठ आहे या अनुषंगानं लोकांच्या पुढे सादर व्हायचं. गेले सत्तर वर्ष पारधी समाज हा आणि रामोशी समाज हा कशा स्वरूपात जीवन गुजारण करत आहे आणि तो त्याचा इतिहास काय आहे हे सर्व आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु गेले चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणं झालेला उद्रेक आणि सोनवणे यांच्या विरोधात केलेल्या मागण्या, तर त्याच अनुषंगाने आज आम्ही आपल्यासमोर मान्य सोन शरद सोनवणे यांनी केलेलं वक्तव्य आणि जातीय भेदभाव या अनुषंगाने पारधी समाज आणि रामोशी समाजाच्या नाव घेऊन त्यांनी केलेल्या शब्दाचा वापर आदिवासी आदिम महासंघ अखिल भारतीय यांच्या वतीनं इंदापूर आणि पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं आम्ही आपल्याला मागणी करत आहोत की आमदार शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी व त्यांना पोलीस खात्यातील अतिशय चांगल्या रीतीची माहिती असल्या कारणामुळं त्यांना पोलीस भरतीमध्ये त्यांना नियुक्ती करण्यात यावी शिपाई म्हणून, ते चांगल्या रीतीने तपास करतील असे आम्हाला त्याचा विश्वास आहे. जर असं होत नसेल तर पारधी समाजाच्या वतीनं आपल्याला आम्ही मागणी करत आहोत की आपल्या वतीनं महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात यावं की सदर त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यात यावे अशा मागणीने आम्ही आपल्यासमोर आज आपले निवेदन सादर करीत आहोत. त्या सरपंच कुठे आहे? या पुढे.
साहेब, तुमचं खरं म्हणजे एक वेगळं नेतृत्व आहे बरं, तुमचं भूषण आहे. सगळ्याचं एक आधारस्तंभ आहे. सगळ्या महाराष्ट्रभर पायाला घुंगरू लावून फिरतंय माणूस साहेब.
मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो की मागं जुन्नरचे जे आमदारांना चार दिवसापूर्वी शरद सोनवणे यांनी केलेलं वक्तव्य, रामोशी समाज आणि पारधी समाज यांचे हे चोर आहेत आणि बाहेर विषयातून गुन्हेगार हा वैयक्तिक व्यक्ती असतो, गुन्हेगार हा कोणी समाज नसतो आणि समाजाला एक टाकाऊ नजरेने पाहून समाजाची नाहक बदनामी करणाऱ्या आमदारावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी या मागणीनं आपल्याला निवेदन देण्याकरता मान्य तहसीलदार साहेबांना देऊन आलो आणि आपल्याकडं पुणे जिल्ह्याच्या वतीनं आपल्याकडं आम्ही निवेदन सादर करून आमचा गुन्हा नोंद करता करून घेताना अशा विनंतीनं आम्ही आपल्याला निवेदन सादर करतो.